नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव, सचिन TFK चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आपण निघालेलो आहोत कोकणातल्या आपल्या गावी. आपण आता पोहोचलोय खेडला. तेनुवल्ली, जामनगर तेनुवल्ली ट्रेन पकडली आहे पनवेलवरून 11:30 वाजता. तर आपलं उतरायचं आहे रत्नागिरीला. तर बघूया रत्नागिरीवरून आपण कसं पुढे पुढे जातोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आवडलं तर नक्की लाईक करा.
पलीकडे कुठली आली रे?
चला तर मित्रांनो, आपण खेड सोडलेला आहे आणि आपण सुंदर असा नजारा बघत बघत कोकण रेल्वेचा आस्वाद घेत आहे. तर चला मग बघूया चिपळूणपर्यंत किती वेळात पोहोचते. सात्विकची झोप पूर्ण झाली आणि उठल्यापासून खूप दंगामस्ती करतोय, कोणाचं काय ऐकत नाही आहे. मामाने पण समजवलं, आईने पण समजवलं आहे आणि अतुल तर काय बोलायलाच मागत नाही आहे. त्यामुळे आता बघूया, त्याला दम देऊन समजवायचा प्रयत्न करूया. ट्रेन आता आली आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला आणि वडापाव आणि पाणी बॉटलचा खूप भडीमार झालेला आहे. क्या बात. तर मग आपण टक्कू सोबत पोहोचलेलो आहोत चिपळूण रेल्वे स्टेशनला. काय बोलतो, मस्ती करतो का? करतो का मस्ती? मग काकडी खायला दे ना, मस्ती गेली जा मसाला लावून. चला तर गाडी निघाली चिपळूण रेल्वे स्टेशनवरून. अपेक्षेपेक्षा जास्त हॉल्ट घेतलेला आहे ट्रेनच्या आणि टक्कूने केले सुरुवात पुन्हा मस्ती करायला. जाऊ दे, छोटा आहे मस्तीच करणार. थोडा वेळ समजवल्यानंतर समजवलाय पोरगा. चला मग झोपू दे त्याला आणि आपण करून घेऊ नाश्ता. गरमागरम वडापाव घेतलाय, चला खाऊया, नाश्ता करूया. राहू दे की.
उठव जा, परत बोलेल मला तिला.
चला तर मित्रांनो, गाडी अपेक्षेप्रमाणे जास्तच हॉल्ट घेते. ॲक्च्युअली पनवेलवरून निघून डायरेक्ट रत्नागिरीला होती 4 वाजेपर्यंत. तरी पण गाडी आता खेड, चिपळूण, त्यानंतर उक्षी बोगद्यामध्ये सुद्धा थांबलेली आहे आणि अतुलचा फोटो सेशन सुरू झालेला आहे. त्याचंच बघून बघून आम्ही एक दोन फोटोसुद्धा क्लिक करून घेतलेत. आणि चला मग बघूया आता अजून किती हॉल्ट आहे, त्यानंतर रत्नागिरीला कधी पोहोचते. वेटिंग.
नाही आहे. चल मग बॉटल बॉटल घेऊच आहे.
चला, रत्नागिरीला उतरले टाकू टाकू अँड गँग.
टकूलाच घे बाबा.
रत्नागिरीला उतरली फायनली.
दे.
रत्नागिरी रेल्वे स्टेशनमधून बाहेर येताच ऑटो रिक्षा चालकांनी घेराव घातला. त्यातल्या एका रिक्षामध्ये आम्ही बसून चाललो आहोत रत्नागिरी टू लांजा आणि ते अराऊंड आम्हाला 800 रुपये चार्जेस लागले आहेत रत्नागिरी टू लांजा. आपल्या चालकाने आपल्याला शॉर्टकट रस्त्याने नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो बोलला की याच मार्गाने जाल तर लवकरात लवकर पोचाल, कारण की मुंबई गोवा हायवेवरती जास्त ट्रॅफिक आहे सध्या. मित्रांनो, ट्रेन पण लेट झाली होती आणि अराऊंड हा एक तासाची जर्नी आहे आपली रत्नागिरी टू लांजाची आणि दिवस पण मावळलेला आहे, हळूहळू अंधार होत आहे आणि सर्व आपले प्रवासी देखील वैतागलेले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करतोय. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले दुसरे व्हिडिओ देखील आहेत आपल्या चॅनलवरती, ते सुद्धा बघा आणि लाईक, शेअर आणि फॉलो ठेवा.